मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या तेवीस मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही वसुआत्या जी असते ती आपल्या नंदिनीवर खूपच भडकलेली असते. ती बोलते की अगं तुझा एवढा मोठा अपमान झाला, तू निघून गेली, पळून गेली, तुझ्या जागेवर जर दुसरी मुलगी असती तर तिने आत्महत्या केली असती, अशी समोर नाक घेऊन उभी राहिली नसती. असं पण इकडे वसुआत्या जेव्हा ह्या नंदिनीला बोलते तेवढ्यामध्ये आता काव्याला हे काही सहन होत नसतं. काव्या लगेच बोलते की काय बोलता तुम्ही समजतास का? अहो तुमची मुलगी जर माझ्या ताईच्या जागेवर असती तर तुम्ही अशा बोलल्या असतात का? असं पण ही काव्या आता ह्या आपल्या वसुआत्याला बोलते. त्यावेळेस इकडे वसुआत्या बोलते की तोंड आवर, काही बोलू नको. त्यावेळेस इकडे आता ही काव्या खूप भडकते. काव्या बोलते की तुम्ही सुद्धा तोंड आवरा, माझी ताई जी आहे ना ती लाखात एक आहे. असं पण काव्या ही वसुआत्याला बोलते आणि तिची बोलती बंद करते. सर्वजण काव्याकडे बघत राहतात. इकडे नंदिनीला सुद्धा खूप बरं वाटतं काव्या असं बोलल्यामुळे. आता आत्या लगेच बोलते की अशी चारित्र्यहीन मुलगी आमच्या घरामध्ये राहायलाच नको असं मला वाटतंय. तेवढ्यामध्ये आता जीवा आणि पार्थसुद्धा भडकतात. जीवा व पार्थ या आत्याला बोलतात की अगं आत्या तू काय बोलतेस समजतेस का? त्यांची मनस्थिती काय आहे आणि तू काय बोलतेस? तर आत्या लगेच बोलते की अरे जी मुलगी पळून गेली भर मांडवातून तिच्याबद्दल तू असं बोलतोस? असं पण इकडे वसू आत्या ह्या पार्थला बोलते. आता नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. जीवा पण आत्याकडे बघत राहतो. आत्या पुन्हा बोलते की याचा काय अर्थ समजायचा पार्थ आम्ही? आता काव्या खूप भडकते. काव्या लगेच बोलते की तुम्हाला तरी काय समजतं? तरी तुम्हाला जे समजायचं ते समजा, मला काही फरक पडणार नाही. असं पण इकडे काव्या ही आपल्या ह्या आत्याला बोलत असते. आणि ज्यावेळेस ही आत्या असं बोलते त्यावेळेस नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. नंदिनी ही खूप रडत असते. पुन्हा काव्या लगेच बोलते की जेव्हापासून गृहप्रवेश झालाय तेव्हापासून बघते मी कुठल्या तुमच्या रूढी आणि कुठल्या परंपरा, तुम्हाला काही आम्ही बोलत नाही म्हणून तुम्ही फायदा घ्यायला निघालात की काय? असं पण काव्या ही खूप काही या आत्याला बोलत असते. विक्रमदादासुद्धा समोर उभे असतात. पार्थ आणि जीवासुद्धा सर्वांकडे बघत राहतात. काव्या पुन्हा बोलते की तुम्हाला फक्त मजा करायची होती ना आमची? आत्याबाई मी अशी गप्प राहणारी मुलगी नाही आहे. तुम्हाला आरसा दाखवायला कुणी नाही हो, परंतु मी ही नंदिनी नाही आहे, मी काव्या आहे. काव्या एवढं लक्षामध्ये असू द्या. असं पण इकडे आत्याला ही काव्या बोलत असते. आता काव्या खूप भडकलेली असते. वसू आत्याची बोलती काव्याने बंद केलेली असते. इकडे पार्थसुद्धा ह्या काव्याकडे बघत राहतो, कारण काव्याने चांगलीच आत्याची झांज उतरवलेली असते आणि वसू आत्याला काहीच बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. पावलो पावली मी तुमच्यासमोर येणार आणि तुम्हाला पॉईंटमध्ये अडकवणार असं पण काव्या ही आत्याला बोलते. त्या बोलतात की काव्या तोंड सांभाळून बोल. आता काव्यासुद्धा बोलते की तुम्हीसुद्धा तोंड सांभाळून बोला. त्यावेळेस इकडे काव्या जे काही गिफ्ट आहे समोर टेबलवरती ते हातात घेते आणि बोलते की माझ्या आईने जे काही गिफ्ट दिलेलं आहे त्याचा असा अपमान करायचा नाही आहे. असं पण काव्या ही या आत्याला बोलते आणि ते गिफ्ट या वसू आत्याच्या हातामध्ये देते आणि बोलते की मान आहे तुमचा, मान घ्या मानानेच, कळलं का? असं पण काव्या ह्या आत्याला बोलते. रमेची तर चांगलीच बोलतीच बंद झालेली असते.
तुम्ही जर हे गिफ्ट कचऱ्यामध्ये फेकलं तर माझ्या इतकं कुणीच बरं वाईट असणार नाही, असं पण इकडे ही काव्या ही आत्याला बोलत असते. तर काव्या ही रूममध्ये निघून जाते. आता आत्या ही मालिनीताईला बोलते की बघ मालिनी, तुझी सून मला कशी बोलली. आता विक्रमदादा बोलतात की तुझी चूक आहे वसू. आता वसू पुन्हा विक्रमदादासमोर जाते आणि बोलते की ती आत्ता माझ्या तोंडावर जे काही बोलून गेली ना तिच्याशी माझी एक शब्दसुद्धा बोलायची इच्छा नाही आहे. आणि ही माझ्यासमोर जी उभी आहे तिने जर माझी माफी मागितली तरच मी ह्या घरामध्ये थांबेल, नाहीतर मी ह्या घरात थांबणार नाही, असं पण ही वसू आत्या आता सर्वांसमोर बोलत असते. तर नंदिनी ही वसू आत्याकडे बघत राहते. त्यानंतर ना ही नंदिनी खूप रडत असते. नंदिनीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता नंदिनी ही या आत्याला बोलते की काव्याच्या वतीने मी माफी मागते आत्या तुमची. आता सर्वजण नंदिनीकडे बघत राहतात. जाऊ द्या, लहान आहे, थोडीशी अल्लड आहे माझी बहीण, तिला माफ करा, असं पण नंदिनी ही आत्याला बोलते. तुम्ही प्लीज तिची ही परिस्थिती समजून घ्या, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, परंतु तुमची हात जोडून मी पुन्हा एकदा माफी मागते. यापुढे तुम्हाला काय बोलायचं ते मला बोला, परंतु माझ्या बहिणीला काव्याला बोलू नका, असं नंदिनी ही आत्याला बोलत असते. तर आत्या बोलतात की एवढं झालं तरी पण तू तिचीच बाजू घेतेस, कुठल्या मातीची बनली आहेस तू, असं पण इकडे ही आत्या ह्या नंदिनीला बोलते. तुझ्यात जर एवढा दम असेल ना तर तू माझ्या नजरेसमोरून चालती हो, असं वसू आत्या ह्या नंदिनीला बोलते. आता तर घरातील सर्वजण खूप या आत्याकडे बघत राहतात. नंदिनी खूपच रडत असते. नंदिनी लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि इकडे रूममध्ये निघून जाते. पार्थ आणि जीवा दोघेही नंदिनीकडे बघत राहतात. तर आता नंदिनी रूममध्ये येते आणि नंदिनीला रडूच आवरत नसतं. नंदिनी खूप रडत असते. नंदिनी आपल्या मनाशी बोलते की नाही, सहन होत नाही मला, सारखा अपमान, मोठा अपमान नाही सहन करू शकत मी. ते जे काही मनाला येईल ते बोलू शकतात, परंतु मी नाही बोलू शकत ना, मला नाही जमत हे सर्व, मला नाही बोलता येत एवढं सर्व, असं नंदिनी आपल्या मनाशी बोलते आणि खूप रडत असते. सर्व गोष्टींचा मला इतका काही त्रास होतोय की काही सांगताच येत नाही, इतका त्रास होतोय मला, असं नंदिनी ही आपल्या मनाशी बोलते. आणि नंदिनी ही आता पूर्णपणे स्तब्ध झालेली असते, शांत झालेली असते. नंदिनीला काय करावं ते समजत नसतं. नंतर पुन्हा नंदिनीचं मन जे आहे ते नंदिनीला सांगतं की आता तुला स्वतःला शांत राहावं लागणार आहे, काय मनावर घ्यायचं आणि काय नाही हे तूच तुला बघ आता, असं पण नंदिनीचं मन नंदिनीला सांगतं. ना नंदिनी आपल्या मनाशी बोलते की आता नंदिनी तुला असं हरून थकून चालणार नाही. नंदिनी एकटीच रूममध्ये बोलत असते. तेवढ्यात आता नंदिनीने डोळे झाकलेले असतात. आता जीवा तिथे समोर येऊन उभा राहतो. नंदिनी ही आपल्या मनाशी बोलत असते की it's all okay. त्यावेळेस जीवा आता नंदिनीला विचारतो की अगं नंदिनी, तू बोलत का नाहीस आहे? तुला हे सर्व ठीक आहे? अगं तुला जर कुणी बोललं तर तू उलट बोलायला शिक थोडंसं, हे सहन करायची काहीच गरज नाही, कधीतरी ओरडून बोलावं लागतं.
मला वाटतं की प्रत्येक वेळी असं ओरडून बोलावायची गरज नाही आहे, असं पण नंदिनी आता ह्या जीवाला सांगत असते. जी माणसं मनाने दुबळी असतात मनाने खूप खचून जातात, असं पण इकडे आता ही जीवाला नंदिनी सांगते. इकडे हा जीवा बोलतो की मला जर कुणी असं बोललं असतं ना तर मी अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं. आता ही नंदिनी बोलते की तुम्ही अगदी माझ्या काव्यासारखे आहात. आता इकडे आता ह्या जीवाला वाटतं की काव्य आणि मी जर एकत्र असतो तर तर नंदिनीला पुन्हा हा जीवा बोलतो की बायका खूप काही सुशिक्षित असतात, मग काय डिग्री वाटली की काय, सून संस्कारी आहे, सुशिक्षित आहे, म्हणजे संसाराच्या पोस्टमध्ये तिने ग्रॅज्युएशन करायचं का? त्यानंतर आता नंदिनी बोलते की जाऊ दे, मी ह्या घरची सून आहे त्यामुळे मी करेल सहन, तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, असं नंदिनी ही जीवाला बोलत असते. इकडे जीवा जो असतो जीवा ही या नंदिनीला सांगतो की माझा कुठलाही पसारा आवरायची गरज नाही आहे, मी माझा पसारा आवरेल, कारण नंदिनी आता जीवाचा पसारा आवरत असते. आता जीवा या नंदिनीकडे खूप रागाने बघतो आणि इकडे नंदिनीला सुद्धा खूप धक्का बसतो. त्यानंतर समोर जो काही टेबलवर पसारा असतो तो सर्व बाजाबोजा आता हा जीवा गुंडाळतो आणि तिकडे समोरच्या कपाटामध्ये नेऊन ठेवत असतो आणि नंदिनी हे सर्व काही बघत असते. वसू आत्या रूममध्ये येते आणि रम्या तिथे जाते. वसू आत्या खूप भडकलेली असते, रम्या तिला शांत करत असते. आत्या बोलते की मला तर असं वाटतं काय करावं आणि काय नाही, त्या पोरीने माझा सर्वांसमोर अपमान केलाय. रम्या बोलते की जाऊ दे आई, तू एवढं बोलायला नको होतं. आता रम्या लगेच बोलते की एवढं झालं तरी हे रामायण घडलंच नसतं. तर रम्या लगेच बोलते की अगं आई, मी तुला फक्त काय केलं, पार्थ आणि जीवाच्या झोपायबद्दल सांगत होते, तू तर ते कपडेच फेकून द्यायला निघाली. आता इकडे आत्या बोलते की मी काय करू. आत्या पुन्हा बोलते की त्या मुली मुलीच्या बापामुळे मी माझा नवरा गमावलेला आहे, त्यामुळे मी आता कुठलंच काही करू शकत नाहीये, मी त्यांचं काहीच घेऊ शकत नाहीये, असं पण आत्या ही रम्याला सांगत असते. रम्या बोलते की त्या काव्याचा काही ना काही वीक पॉईंट नक्कीच असणार. इकडे जी काही ही आत्या असते ती बोलते की काव्याचा वीक पॉईंट काय आहे तेवढा लक्षात घे एकदा. ही रूममध्ये आलेली असते, काव्याचा आता खूप काही भडकलेली असते, काव्या जे हातामध्ये येईन ते फेकत असते. तेवढ्यात पार्थ बोलतो की काव्या तुम्ही काय करता हे, अहो ह्या क्लायंटच्या फाईल आहे आणि तुम्ही फेकून देताय, रोज रोज त्याच त्याच गोष्टी फेकायच्या आहे, त्या फेका ना, ह्या फाईल कशाला फेकता, असं पण पार्थ ह्या काव्याला बोलतो. त्यानंतर आता काव्या बोलते की मी तुमचे जे काही फाईल्स फेकले आहेत त्याबद्दल मी तुम्हाला पैसे देते. तर पार्थ बोलतो की प्रत्येक गोष्टी पैशाने होत नसतात, की तुम्ही स्वतःला अजिबात त्रास करून घेऊ नका. त्यावेळेस काव्या बोलते की अहो तुम्ही हे मला सांगायला कोण लागते मी तुमची, मला हे लग्न मान्य नाही, आपल्या लग्नाची गाठ ही जबरदस्तीने बांधलेली आहे, त्यामुळे मला तुमच्याबद्दल काही वाटत नाही, असं काव्या ही पार्थला बोलते. पार्थ बोलतो की मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही एवढा रागराग करू नका, स्वतःला थोडं शांत राहू द्या, असं पण पार्थ या काव्याला बोलतो. तर काव्या ह्या पार्थसमोर हात जोडते आणि बोलते की तुम्ही मला असं प्लीज हे लेक्चर देऊ नका, माझी ऐकायची कॅपॅसिटी नाही आहे. त्यावर पार्थ बोलतो की हे बघा, तुम्हाला अजून I A एसची परीक्षा द्यायची आहे. अहो मी इतका ह्या माझ्या पोस्टवर मोठा आहे, परंतु माझा इगो इतका काही मोठा नाही आहे. मी अगदी शांतरीतीने सर्व काही वर वस्तुस्थिती हँडलत असतो आणि मला भांडणं अजिबात आवडत नाही. तुम्हाला जर लय राग आला तर तुम्ही असं म्हणा की दहा नऊ आठ नऊ सात असं मोजा तुम्ही. त्यावेळेस आता इकडे ही काव्य जी असते ती लगेच आठ नऊ सात बो मोजते आणि बोलते की कुठे गेला माझा राग, नाही गेला असं पण काव्य ही आता पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की जाऊ द्या, लवकरच तुमच्या स्वभावामध्ये थोडासा बदल होईल असं तुम्ही जर वागलात तर. उद्या तुम्ही राग शांत होण्यासाठी असं उलटं पुन्हा दहा नऊ आठ नऊ असं बोला. तुम्ही मला जर काही लागलं तर कॉल करा, मी ऑफिसला चाललो आहे असे पार्थ या काव्याला बोलतो. हा पार्थ त्या काव्याला पिण्यासाठी पाणी देतो. तर काव्या आता त्या पाण्याकडे बघते आणि तो ग्लास आपल्या हातात घेते आणि पाणी पिते. आता पार्थ हा बोलतो की चाललो मी ऑफिसला. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता हे जे काही धनंजयराव असतात ते मला विचारतात की तुला काव्याबद्दल काही सांगायचं आहे का, सांग तू मला. आता ही शारदा शांत झालेली असते, विचार करत असते. दुसरीकडे नंदिनीसुद्धा आता काव्याच्या रूममध्ये जाते आणि काव्याला बोलते की काव्या, तुला काल गाडी थांबवून आम्हाला सर्वांना काहीतरी सांगायचं होतं, परंतु आईचा तिकडे कॉल आल्यामुळे आपण तिकडे गेलो, सांग तुला काय सांगायचं आहे ते. असं पण इकडे आता हे जी काही आपली नंदिनी असते ती काव्याला विचारत असते. तर काव्या आता नंदिनीजवळ बसलेली असते. तर मित्रांनो, आता काव्या ही नंदिनीला माझं जीवावर प्रेम आहे हे असं सत्य सांगणार का, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.